पंचायत समिती दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणुकीसाठी गौरगणातून भगवान मते यांची शिवसेना शिंदे गटातून मागणी होती. अखेर तानाजी आमदार तानाजी सावंत यांना भेटून त्यांनी आपल्या उमेदवारीची मागणी केली. अखेर त्यांच्या उमेदवाराचा मार्ग मात्र मोकळा झालेला आहे. शिवसेना शिंदे गटातून त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे.
N
भगवान मते असं एक नाव आहे. अनेक नेत्यापर्यंत त्यांची ओळख आहे. आपल्या ओळखीच्याच जोरावर त्यांनी गावच्या विकासासाठी निधी खेचून आणला. आनंद दिघे साहेबांच्या अनाथाश्रमामध्ये राहून त्यांनी राजकीय धडे गिरवले आहेत. तसेच आनंद दिघे साहेबांच्या सहवासात राहून आपल्या राजकीय जीवनाला सुरुवात केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना अगदी जवळून ओळख असणारे भगवान मते यांनी राजकीय प्रवास सुरू केला. एकनाथ शिंदे साहेबांच्या ते संपर्कात आहेत. आपल्या ओळखीच्या जोरावर नि विकास निधी खेचून आणून गाव तसेच परिसरातील विकास करण्याचा त्यांचा मानस आहे.